नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. तर बघा हा बघा हे आज माझ्या मुलाला कपडे आणि मला साडी जर प्रत्येक वर्षी असती बघा माता बहिणीनो, दरवर्षी ज्या ठिकाणी माझा मुलगा कामाला आहे का त्या ठिकाणी त्या दादानी मावशीने काय केले माहिती का, दादानी ज्या ठिकाणी कामाला आहे गडी असं कधीच त्याला समजिलं नाही आणि कधी जम्पर पीस कधीच घातला नाही माझ्या मुलाला. तर प्रत्येक वर्षी मुलाला फुल ड्रेस आणि मला साडी आणि बोनस असतो दरवेळेस. बोनस तर का नाही चार पाच हजारापासून बोनस आहे बघा त्यांचा त्या पोराला, पोरासाठी. तर त्यांनी साडी तर ह्याची चिठ्ठी कसली बघा, अशा साड्या आहेत सगळ्या, त्यांनी सगळ्यालाच ह्या साड्या घेतल्या वाटतं यंदा. तर ह्या का साडी कसली घेतली बघा, हो का बांगड्या सुद्धा दिल्या त्या माता बहिणीनो, बांगड्या. हो का साडी. आता त्यांचा फोन आला, साडी नेसलीच पाहिजे. तर आता नेसून काय त्यांच्या घरी जाणारच आहे मी, त्यांनी बोलवले आम्हाला जायचंय. पण आता साडी बघू आपण कसले. हो का द्वारा तर तोडला आता बघू. तर त्यांनी साडी घेतली बघा ही, तर छान साडी, नंबर एक साडी बी आहे. ब्लाऊज पीस असला या साडीला, जम्पर पीस असा आहे. तर ह्या काय साडी अशी उलटी धरली बघा ही. तर गडी म्हणून कधीच गड्याला समजून माणसाने त्रास पण देऊ नये, नाहीतर एका एका ठिकाणी बघा नुसते कपडे दिला तर पीस देते ती, नाहीतर देते बी नाही ती, नुसते कपडे देते ती, बोनस तर लांब राहिला. पण ज्या ठिकाणी माझा मुलगा कामाला आहे का त्या ठिकाणी फुल ड्रेस त्याला आणि साडी चार पाच हजाराचा तर बोनस आहे त्याला. आणि बाकीचं तर काय सांगावं तुम्हाला, त्या लेकराला चांगलं सांभाळलं, चांगलं सगळं हे केलं. तर ही साडी घेतलेली आहे बघा त्यांनी. आणि त्यांनी चिठ्ठीवर काय लिहिलंय माहिती आहे काय पण, हे साडीच्या चिठ्ठीवर त्यांनी खाली काय लिहिलंय तर त्यांनी <clears throat> गाणं लिहिलं. आता गावातली गावात असून सुद्धा गाण्याची फरमाईश त्यांनी केलेली आहे त्या आयरावर, चिमणी माझी गेली उडून, जयश्रीताई गाणं म्हणावं तुम्ही, चिमणी माझी गेली उडून. हो नक्की गाणं म्हणणार आहे मी, म्हणणारच आहे की घरी आल्यावर म्हणले असते की. तर <clears throat> बघा म्हणते मी गाणं त्यांच्या आवडीचं बरं काही. साडी नेसून येणार आहे मी, त्या म्हणलं नेसलेली दिसली पाहिजे तर नेसणार, पण आत्ताच नाही, थोडंसं थांबा, कारण ह्या महिन्यात बरं का लय माझ्या माता बहिणीने म्हणजे लय जणींनी साड्या आणल्यात मला या महिन्यात. माझ्या माता बहिणी भेटायला आल्या, साड्या घेऊन आल्या. आत्ता भाचा मला न्यायला आलता, आत्ता आता दहा मिनिटं झालं भाच्याला वाटं लावलं आणि मी बसले. भाचा न्यायला आलतं लेकरू मला, अरे बाळा म्हणलं काकाची खायची प्यायची इथं स्वयंपाक करायला माणूस लागते, मी तुझ्या संग आले तर घरात कसं आहे सांगतो. त्याच्यामुळं काय केलं, त्याला महागारी लावलं. मी पुन्हा येते म्हणलं कधीतरी, आणि तुम्ही च्या म्हणलं पुन्हा सरादाला सगळेजण येताव म्हणला. तर लेकरू न्यायला आलं, दोघं बी आलते नवरा बायको, चला म्हणले. तर मी गाणं म्हणणार आहे, चिमणी माझी गेली उडून गाणं म्हणायचं. ही साडी नेसते ताई मी म्हणते गाणं तुमच्यासाठी. त्याची फरमाईश आहे चिमणी माझी गेली उडून. आयर तर दिलाय फुल, पण गाण्याची फरमाईश आहे. पण माझा हात जोडून सांग नाही, गडी जरी तुमच्यात कामाला असला तरी त्याला इतकी बेकार वर्तणूक देऊ नका की त्याला घर आहे, प्रपंच आहे, जाण ठेवा. आणि त्याचं बी मन समाधान होईल असं काहीतरी घ्यावंच लागते. खरंच त्याचं मन समाधान होते. आज ह्या काय साडीवर ह्या साडीवर ह्या बांगड्या दिल्या त्या बघा किती सुंदर बांगड्या त्या. ह्या का बेंटिक्सचं गोट येतं आणि ह्याच्यावर मोत्याचं खड येतं. ह्या का ह्याच्यावर मोत्याचं खड आणि हिरवी डिझाईन आहे बांगड्याच्या, किती सुंदर बांगड्या आहेत बघा. ह्या बेंटिकचे दोन गोट आणि हे बांगड्या हौसच लागते माणसाला, देणाराला बी किती द्यावं कळते का माणसाला. तर ताईनं मला तेवढं आमच्या मावशीने मुलगा कामाला आहे त्या ठिकाणाहून आले हे आज, त्याला कपडे त्यानं घातले ती ती कामाला गेला मला ही साडी, तर त्यांना आज दिसण्यासाठी ही साडी आता घालायचीच आहे, उद्याच्याला घाली. तर ही <clears throat> व्हिडिओ बघा आता त्यांच्या गाण्याची फरमाईश आधी करू, कारण जरी गावात असलं तरी घरी लवकर जाणं होत नसते माणसाला. त्यांच्या गाण्याची फरमाईश गाणं म्हणणारच आहे मी, पण माझंच सांगणं एक आहे, एका एका ठिकाणी गड्याला बी लई त्रास आहे हाय. तर हे जर मी सांगते त्याला असं सांभाळते ते की चांगलं मस्त महाग तितकंच बोलावं माणसाने, समोर तितकंच बोलावं. सांभाळते ती म्हणजे सांभाळते ती. आणि आयरावर देण्याची पद्धत बँटेक्सच्या बांगड्या, त्या मोत्याच्या बांगड्या आणि साडी फुल ड्रेस. आई अंबाबाई चांगलं करी, आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे. तर मी गेम गाणं म्हणणार आहे, चिमणी माझी गेली उडून, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. अहो आई रडते पदराला धरून, आई रडते पदराला धरून. आईची माया कशी माता बहिणीनो, कारण त्या दिवशी मी एक जण म्हणलं मी व्हिडिओ काढलं, चिमणी माझी गेली उडून असं म्हणाय पाहिजे होतं तुम्ही त्या दिवशी. थोडं थोडंसं चुकला तुम्ही तर ती तसं काय नाही होत असतं मागं पुढे, त्याचं काय असतंय. आई रडते पदराला धरून, हरण चालली कळप सोडून, हरण चालली कळप सोडून, चिमणी माझी गेली उडून, चिमणी माझी गेली उडून. आओ बाप रडतो मंडप धरून. अहो खरंच बघा त्या बापाला किती माया असते. यंदा आम्ही दिवाळी केली नाही, आम्ही लेकराला आणलं नाही यंदा, का तर दिवाळी करायची नाही आपल्याला, सासूबाईचं श्राद्ध झालेलं नाही. तर अक्षरशः मालकाच्या डोळ्यात पाणी येते, लेकराची सही होती ना सारखं, बारकीची सारखं सही येते, डोळं भरून येते. तर कवा येतो आजोबा आम्हाला न्यायला, लेकरं बारकी म्हणते ती, डोळे भरून येते. ते यंदा दिवाळी केली नाही, तुमच्या तुमच्या घरी सुखात येत बाबानं म्हणलं. आपल्या सासूबाईचं श्राद्ध झालं नसल्यामुळं मुलीला आणलेलं नाही. तर बापाला बी लय माया असते माता बहिणी, कोण म्हणलं माया नसते, हाय की माया. बाप रडतो मंडप धरून, बाप रडतो मंडप धरून, माझा काळजाचा तुकडा मला चालला सोडून, चिमणी माझी गेली उडून, चिमणी माझी गेली उडून. अहो भाऊ रडतो बघा, आज भाचा आलाय, मला आज न्यायला भाचा आलाय. भाचा उगा आला, भाऊ म्हणलाच असल, बाया तू अनिकेत आणाय जा आत्याला, मी माझ्या कामात आहे, सायबीन काढते तिथे, म्हणून भाचा आला होता. आज त्याची बायको भाचा दोन्ही आली होती आज न्यायला मला. आलते का नाही, मी व्हिडिओ टाकलेला आहे मगाशी. भाचा न्यायला आलता मला, पण बाळा सवड नाही म्हणलं. भावाला लय सही झाली माझ्या रात्री, आणि जयश्री कशी आपली ना असं मी सांगते तुम्हाला. म्हणून म्हणायचंय, भाऊ रडतो गळ्यात पडून, भाऊ रडतो गळ्यात पडून, माझी सोन्याची बाहुली मला चालली सोडून, चिमणी माझी गेली उडून, चिमणी माझी गेली उडून. आवो ज्याची होती त्यानच नेली, ज्याची होती त्यानच नेली, आम्ही लावलेली माया सारी वायाला गेली, चिमणी माझी उडून ग गेली, चिमणी माझी उडून ग गेली. माता बहिणीनो, गाण्यातलं काही चुकलं तर माफ करा. बाजूला बहीण बसले मरणाचं मोठे मोठे रडायला लागले. लेकीची कथाच तशी अवघड आहे, काय सांगायचंय तुम्हाला. ज्या ठिकाणी दिलं त्या ठिकाणचा आपला इलाज नसतो पुन्हा. आहे का इलाज सांगा? इलाज नाही, नाहीच इलाज. मी सांगते, काही गाण्यातलं चुकलं तर माफ करी जा माता बहिणीनो. उद्याच्याला साडी नेसते मी, त्यांना धावते.